नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये थकबाकी, ग्रॅच्युटी, पेन्शन, PPO, कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कम्युटेशनच्या 11 वर्षानंतर चांगली बातमी आलेली आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या थकबाकी आणि पेन्शन संदर्भात 5 मोठ्या बातम्या आलेल्या आहेत, ज्या प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग प्रत्येक बातमी जाणून घेऊयात. तर यातील पहिला मुद्दा आहे की सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने CRPF नियमांनुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे CRPF कायदा 1949 नुसार अवैध आहे. CRPF head constable Santosh Kumar Tiwari यांच्यावर आपल्या सहकाऱ्यांवर हल्ला केल्याचा आरोप आहे. चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना 16 फेब्रुवारी 2006 रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली. यामुळे नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले, जे 28 जुलै 2006 रोजी फेटाळण्यात आले. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयानेही याचिकाकर्त्याला दोषी ठरवून सक्तीची निवृत्ती कायम ठेवली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीची निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे. मुद्दा क्रमांक 2, अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे, ज्यात न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅच्युटी इतकी हक्क निवृत्तीच्या वयावर नाही तर सेवा कालावधीच्या आधारावर ठरवला जातो. यामध्ये काय होते संपूर्ण प्रकरण हे जाणून घेऊयात. तर यामध्ये याचिकाकर्ता एका अनुदानित इंटरमिजिएट कॉलेजमध्ये शिक्षक होता, ज्यांनी वयाच्या 57व्या वर्षी सेवेतून निवृत्तीची निवड केली होती. 10 वर्षे व्यावसायिक सेवा पूर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवा देण्याचा नियम आहे. वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय तो किंवा ती पेन्शनसाठी पात्र नाही. याचिकाकर्ता ग्रॅच्युटीसाठी पात्र नव्हता, कारण ती उक्त आदेशाच्या कक्षेबाहेर होती. त्यानंतर हे प्रकरण जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आले. जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकारी यांनी आपली बाजू मांडताना सांगितले की सध्याच्या नियमानुसार ज्यांनी वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्ती घेतली आहे त्यांनाच ग्रॅच्युटी देण्यात येत आहे. त्यानंतर हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात गेले, ज्यावर न्यायालयाने म्हटले की जिथे एखाद्या व्यक्तीला 60 वर्षाच्या ऐवजी 62 वर्ष निवृत्ती होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्याचे ग्रॅच्युटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही. ग्रॅच्युटी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षांच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे. मुद्दा क्रमांक 3, 11 वर्षांनी कम्युटेशन रिस्टोरेशन. पंजाब हरियाणा हायकोर्टाने कम्युटेशनबाबत मोठा निर्णय दिला आहे. रामस्वरूप जिंदाल यांच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कम्युटेशन पुनर्संचयित करण्याचा कालावधी 15 वर्षावरून 11 वर्षापर्यंत कमी केला पाहिजे, कारण 2006 पासून व्याजदर कमी होत आहे.
जो 2010मध्ये 8% होता आणि सध्या सुमारे 7% आहे. अशा प्रकारे गणना केल्यास कम्युटेशनची वसुली 10 वर्ष आणि 8 महिन्यात होते. म्हणून कम्युटेशनची पुनर्स्थापना 15 वर्षांवरून 11 वर्षापर्यंत कमी करावी. अशा प्रकारे पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने भविष्यातील वसुली थांबवण्याचे आदेश दिले आहेत. मुद्दा क्रमांक 4, निवृत्ती वेतनधारकांनी त्यांच्या PPOमध्ये आवश्यक दुरुस्त्या कराव्यात. जर तुम्ही निवृत्तीवेतनधारक असाल तर तुमचे PPO तपासत राहा. जर त्यात काही चूक असेल तर ती दुरुस्त करा. चुकीच्या नोंदीमुळे तुम्हाला पेन्शन मिळू शकते. एका पेन्शनधारकाचे 1,70,000 रुपयांचे नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर पेन्शन कोर्टाच्या माध्यमातून त्याची थकबाकी भरण्यात आली आहे. रामलाल केसरवानी 28 फेब्रुवारी 2011 रोजी सैन्यातून निवृत्त झाले होते. PPOमध्ये चुकीच्या एंट्रीमुळे चुकीचे पेन्शन मिळाले. जरी त्याच्या PPOमध्ये सुधारणा करण्यात आली असली तरी तारखेच्या चुकीच्या एंट्रीमुळे 21 महिन्यांची थकबाकी भरली गेली नाही. अशा प्रकारे तुमच्या PPOमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर दुरुस्त करावी. मुद्दा क्रमांक 5, CGHS लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर पेन्शनधारक जूनमध्ये CGHSच्या अतिरिक्त संचालकांचा दालनाचा घेराव घालतील. रांची GPO परिसरात पेन्शनधारक संघटनांची बैठक झाली, ज्यामध्ये पेन्शनधारकांनी निर्णय घेतला की जूनमध्ये CGHSच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनाला घेराव घालण्यात येईल. पेन्शनधारकांच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत. तसेच CGHSच्या वेलनेस सेंटरमध्ये त्यांची सुनावणीही नाही. वैद्यकीय बिले प्रलंबित आहेत. या सर्व प्रश्नांबाबत CGHSच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनातून जूनमध्ये घेराव घालण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.